देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
वर्ग तिसरा अनेकाला एक आवडत नाही. आता अनेकाला एक आवडेल का? तर नाही महाराज. सांगू तुम्हाला, हा आपण जर हॉटेलमध्ये गेलो, हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर एखादा वडापाव घेईल, दुसरा समोसा घेईल, तिसरा भजे घेईल, चौथा पालक भजे घेईल, पाचवा गोसायाचे भजे घेईल, सहावा कांदा भजे घेईल. तर अनेकाला एक आवडू शकत नाही, अनेकाला अनेक आवडतं. हा गावाची जत्रा असती, त्या जत्रेमध्ये सर्वजण बसलेले असतात बैठक, आणि बैठक बसल्यानंतर सगळ्यांनी सांगतात, हा काही वृद्ध व्यक्ती उठतात आणि वृद्ध व्यक्ती म्हणतात, ऐका आपल्या गावामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त माळकरी माळकरी जास्त आहेत, त्यामुळे गावामध्ये कीर्तन झालंच पाहिजे. पण महाराज गावामध्ये कीर्तन झालं पाहिजे म्हटलं की काय तरुण वर्ग उठतेत आणि ते थोडे टिंग असतात महाराज, ते म्हणतात आप्पा गावामध्ये कीर्तन झाला पाहिजे खरंय, गावामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त माळकरीत हे बी खरंय, पण आप्पा गावामध्ये ताफा आलाच म्हणजे अनेकाला एक आवडत नाही, म्हणजे अनेकाला अनेक आवडतं. वर्ग चौथा अनेकाला अनेक आवडत नाही. महाराज तुम्ही आत्ताच सांगितलं हो, विरोधी वर्ग आहे बघा, विरोधी वर्ग आहे. आपण हॉटेलमध्ये गेलो, आपल्याला एखाद्याला चहा आवडत नसेल, एखाद्याला दूध आवडत नसेल, एखाद्याला कॉफी आवडत नसेल, एखाद्याला ब्लॅक टी आवडत नसेल, पण महाराज मला सांगा पाणी आवडत नाही असं कोण आहे का? पाणी आवडत नाही असं कोण आहे का? म्हणे महाराज मला पाणीच आवडत नाही, मी आजपर्यंत पाणीच घेतलं नाही, असं कुणीच नाही महाराज. ज्ञानोबाराय म्हणतात आघवया जगा एक सेवे जैसे उदक, उदक म्हणजे पाणी, पाणी आवडत नाही असं कुणीच नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, आवडी निवडीच्या बंधनामध्ये चार प्रकार पाहिले. ही आवडी निवडीचा जो बंधनाचा प्रकार आहे या प्रकाराला एक प्रकारचं वळण आहे. ही आवडी निवडीचे आवडी निवडीची गंगा वाहत असताना ह्या गंगेला एक प्रकारचं वळण आहे, त्या वळणाचं नाव आहे महाराज यस्य प्रीती तस्य प्रीती, यस्य प्रीती तस्य प्रीती. हो महाराज, यस्य प्रीती तस्य प्रीती. महाराज हे तुम्ही संस्कृतमध्ये सांगितलं, आम्हाला मराठीमध्ये सांगा समजेल असं. यस्य प्रीती तस्य प्रीती म्हणजे काय? तर आपली आवड एखाद्या वस्तूवर बसली तर त्या वस्तूची आवड सुद्धा आपल्यावर बसत असते, ह्याला म्हणायचे यस्य प्रीती तस्य प्रीती. आहे का? आपली आवड एखाद्या वस्तूवर बसली त्या वस्तूत सुद्धा आवड आपल्यावर बसत असते. एखाद्या प्राण्यावर आपली आवड बसली तर त्या प्राण्यात सुद्धा आवड आपल्यावर बसत असते. एखा आपली आवड जर एखाद्या मानवावर बसली तर मानवाची सुद्धा आवड आपल्यावर बसत असते. नोहे नोहे, आपली आवड जर त्या भगवान परमात्म्यावर बसली ना त्या देवाची सुद्धा आवड आपल्यावर बसत असते. बघा त्या देवाची सुद्धा आवड आपल्यावर बसत असते. वर्ग पहिला आपण पाहू, आपली आवड जर वस्तूवर बसली तर वस्तू सुद्धा आवड आपल्यावर बसते. आपण जर एखादी वस्तू आवडीने जोपासली, आवडीने जोपासली तर ती वस्तू सुद्धा तितक्याच आवडीने आपल्याला मदत करते, आवडीने मदत करते. आपण सर्वजण शेतकरी वर्ग आहोत बघा. उन्हाळ्यामध्ये नांगरट केल्याच्या नंतर प्रत्येक शेतकरी हा पावसाची वाट बघतो आणि पावसाची वाट बघितल्याच्या बघतो आणि पेरणी कधी होईल हेच विचार असतो. पण महाराज उन्हाळ्यामध्ये शेतकरी एक काम करतो. काय शेतकरी काय करतो तर शेतकरी आपली तिफन म्हणा पाभर म्हणा ती नीट करून ठेवतो. म्हणजे सुतारापाशी नेतो आणि सुताराला म्हणतो हे नीट कर, ह्याचं काय झालंय बघ. जो शेतकरी आपली पाभर म्हणा तिफन म्हणा नीट करून ठेवतो ते शेतकरी पाऊस पडला आणि वापसा झाला की पहिल्यांदा पेरणी धरतो. पण जो शेतकरी महाराज आपली पाभर म्हणा तिफन म्हणा नीट करून ठेवीत नाही आणि पाऊस पडला आणि पाऊस पडल्याच्या नंतर भावकीने पेराय धरलं, भावकीने पेराय धरलं की ह्यो म्हणतो बायकोला म्हणतो कुठे गा आपली तिफन? बायको म्हणती पडली असं वाड्याला. ती वाड्याला जाऊन बघतं त्या तिफणीची दांडी एकीकडे असती, रुमणं एकीकडे असतं. महाराज सगळं विस्कळीत तू एका पाचार ठुकीतून रानात घेऊन येतो, तिफन धरतो, पेरायला चालू होतं. एक तास आणलं महाराज की लगेच त्या तिफणीची कुठे दांडी मोडन, त्या तिफणीची कुठे रुमणं मोडन. हे कशामुळे होतं तर आपण आवडीने वस्तू जोपासली ना ती वस्तू सुद्धा आपल्याला तितक्याच आवडीने मदत करत असते. आणि ज्याने आवडीने वस्तू जोपासली नाही त्याला वस्तू आवडीने मदत करत नाही. विठ्ठल हो. ज्ञानोबाराय म्हणतायत एखादा वीर आहे, तो वीराला पुढे सहा महिने रणांगण आहे हे कळालं. कळल्याच नंतर तो वीर काय करतो महाराज, तो आठही प्रहार आठही प्रहार आपली तलवार आहे, आपली कुऱ्हाड आहे, तो आठही प्रहार घाशीत असतो. मी म्हणत नाही म्हणून समर्थेशी वैर जया पडिले हाड खाईर, तो जैसा आठही प्रहार परजोनी असे, तो आठही प्रहार आपली तलवार घाशीत असतो महाराज. मग जी तलवार घासतो, जो आपली कुऱ्हाड घासतो त्याला ते युद्धामध्ये कामाला येते. पण जो तलवार घासत नाही, कुऱ्हाड घासत नाही, त्याला युद्धामध्ये ती कामाला येत नाही. मग तुमच्या लक्षात आलं असेल, आपण जर एखादी आपली वस्तू आवडीने जोपासली तर ती वस्तू सुद्धा आपल्याला तितक्याच आवडीने मदत करत असते बघा. विठ्ठल. आपण जर एखाद्या प्राण्यावर आपली आवड बसली तर प्राण्यात सुद्धा आवड बसते बघा. आमच्याकडे एक शेतकरी येतं, त्या शेतकऱ्यांचं त्यांच्या प्राण्यावर म्हणजे बैलावर इतकी आवड बसलेली की शेतकरी बाहेरून आला आणि आल्याच्या नंतर गोठ्यात घुसला ना, आधी बैलाच्या अंगावरून हात फिरत नाही तोवर बैल खाली बसत नाही. जर एकदा बैलाच्या अंगावरून हात फिरवला, पाठीवरून हात फिरवली, थाप दिली की लगेच बैल खाली बसतो महाराज. यालाच म्हणायचं यस्य प्रीती तस्य प्रीती. आपली जर आवड प्राण्यावर बसली ना, प्राण्यात सुद्धा आवड आपल्यावर बसत असते. आमच्या पाठामध्ये गुरुवर्य सांगत असतात विनोदाने विनोदाने गुरुवर्य सांगतात की बाबा हो, आपण जर जीव लावला ना रानचं पाखरू सुद्धा जवळ येतो. हा मग आपणच परत म्हणतो कोण्या गावाचं आलं हे पाखरू. विठ्ठल.
आपली आवड प्राण्यावर बसली तर प्राण्याची आवड सुद्धा आपल्यावर बसते. नाही नाही, आपली आवड जर मानवावर बसली ना त्या मानवाची सुद्धा आवड आपल्यावर बसते. आपण जर प्रेम एखाद्या मानवावर केलं तर मानव सुद्धा प्रेम करतो. एक जण म्हणला, महाराज तो रामभाऊ मला प्रेमाने बोलतच नाही हो. अहो तो रामभाऊ प्रेमाने बोलत नाही, पण तू त्या रामभाऊला प्रेमाने बोलतो का? म्हणजे नाही नाही नाही, मी तुझं बोलत नाही. म्हणजे आपण जर प्रेमाने बोलत नसतो तो कसा बोलेल? नाही महाराज, आपण जगाला फक्त प्रेमच दिलं पाहिजे. आपण जगाला प्रेम दिलं तर जग सुद्धा आपल्याला प्रेम देतं. साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम र पावी. साने गुरुजी सुद्धा म्हणतात आपला एकच धर्म आहे, आपली एकच जात आहे, कोणची? आपण जगाला प्रेम द्यायचं तेव्हा आपलं जग सुद्धा आपल्याला प्रेम देईल. बघा, आपण जगाला प्रेम दिलं ना, लोक आपल्याकडे चिंग चिंग चिंगाट पळत येतील. महाराज विठ्ठल विठ्ठल. हो, आपण लोकांना काय दिलं पाहिजे? प्रेम दिलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये श्री भ्रातर संवाद आलेला आहे. श्री भ्रातर संवाद वक्ते बाबा म्हणायचे, ज्याचं लग्न झालंय त्यांनी श्री भ्रातर संवाद अवश्य ऐकावं. बघा, श्री भ्रातर संवादामध्ये काय सांगितलंय, काय सांगितलंय सांगू तुम्हाला. तुकोबाराय आपल्या बायकोला म्हणतात, जिजे लोकांना काही काम नाही म्हणून लोक आपल्याकडे येतात का? लोकांना काही काम नाही म्हणून लोक आपल्याकडे येत नाहीत. कोण येते घरा आमुच्या कशाला, काय त्याचा त्याला नाही धंदा. लोकांना काम नाही म्हणून लोक आपल्याकडे येतात का? तर नाही. लोकांना लाखो काम आहेत, लोकांना हजारो काम आहेत, लोकांना कित्येक काम आहे, तरी लोक आपल्याकडे येतात. याचं कारण एक आहे, आपण लोकांना प्रेम देतो म्हणून लोक आपल्याकडे येतात. ऐसे ती लोक प्रीतीसाठी, ऐसे ती लोक प्रीतीसाठी, माने पाचारिता नोहे आरानुक, माने पाचारिता नोहे आरानुक, ऐसे ती लोक प्रीतीसाठी, ऐसे ती लोक प्रीतीसाठी.